संदीप भाऊ गायकवाड यांच्या शेतामध्ये. यांचं शेत हे रत्नापूर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ या भागात आहे. तर यांच्या 4 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये बोर पॉईंट शोधायचा आहे. तर यांच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी <clears throat> सांगितलं होतं की आपट्याच्या झाडाखाली 5 इंची पाणी असते, 5 इंचीच्या वर पाणी असते आणि ते कसं शोधायचं. आज मी ते प्रत्यक्ष या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी एक खूप मोठं असं आपाट्याचं झाड आहे. किती वर्ष झाले असेल जवळजवळ याला?
ಎಲ್ಲ 30-35 ವರ್ಷ.
30-35 वर्ष झालेले आहे. खूप जुनं झाड आहे आणि याच्या खाली जवळजवळ 5 इंच पाणी हमखास असते म्हणजे असते. तर काही काही लोक काय करतात की आपट्याच्या झाडाखाली पाणी असते म्हणून एकदम त्याच्या बुडातच बोर मारतात, कुठेही बोर मारतात, बोर फेल्युअर जातात. मागं एक फोन आला होता सुनील गाडेकर जालना जिल्ह्यातले आहे. तर ते म्हणे तुमचा व्हिडिओ पाहिला म्हणे बा ना, मी झाड तोडून सगळ्या एकदम झाडाच्या बुडातच बोर मारला म्हणे. तर त्यांचा तो बोर फेल्युअर गेला आणि लगेच त्यांचा फोन आला की म्हणे हे असं कसं झालं म्हणे, तारा फिरतात म्हणे तिथं. तर म्हटलं बा मी तर काही तिथं आहे नाही, तुम्ही कोण्या पद्धतीने चेक केलं काय केलं हे मला काही माहीत नाही. जेव्हा केव्हा तुमच्या इथं येऊ तर तेव्हा तुम्हाला सांगण्यात येईल. तर त्यासाठी एक मी एकदम असा प्रॅक्टिकली व्हिडिओ इथेच पॉईंट पण शोधलेला आहे या झाडाखालीच मी, तर ते तुम्हाला दाखवणार आहे की आपाट्याच्या झाडाखाली किंवा आपल्या विदर्भामध्ये याला भोशाचं झाड म्हणतात, सोन्याचं झाड म्हणतात. तर झाड तुम्ही दाखवून द्या थोडंसं कोण्या पद्धतीचं आहे झाड पाहून घ्या. तर अशा पद्धतीने हे झाड आहे, चांगलं मोठं झाड आहे. तर या ठिकाणी पॉईंट मी कसा शोधलेला आहे ते तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर <clears throat> ही दिशा आहे उत्तर दक्षिण. उत्तर दक्षिणला ह्या झाडाच्या जवळजवळ 2 ते 3 फूट अंतरावर चालायचं आहे. आता मी या झाडाच्या 2 ते 3 फूट अंतरावरून चालत आहे. इथे एक लाईन मिळाली, एकदम बुडाची बुडाची लागते याची लाईन ही. आणखी एखादी दुसरी लाईन भेटते काय ते पाहत आहे. ही भेटली दुसरी लाईन, म्हणजे <clears throat> पूर्व पश्चिम लाईन मिळाली, 2 लाईन मिळाल्या आपल्याला. या 2 लाईनपैकी कोणची लाईन स्ट्रॉंग आहे, ही लाईन जास्त आहे की ही लाईन जास्त आहे हे बघण्यासाठी थोडंसं मुठीमध्ये धरून याला चेक करायचं आहे. पूर्णपणे तारा पाठीमागे जातात या लाईनवर. या लाईनवर पाहू आपण तारा किती पाठीमागे जातात.
या लाईनवर पूर्णपणे तारा पाठीमागं जात नाही, याचा अर्थ ह्या लाईनपेक्षा ही लाईन स्ट्रॉंग आहे. ही लाईन आपण फिक्स केली आहे. आणि मग आता <clears throat> पूर्व पश्चिम चालला तर उत्तर दक्षिण आपल्याला झरा मिळतो, लाईन मिळतो, तर ती पाहू आपण. ती उत्तर दक्षिण लाईन मिळाली आहे, उत्तर दक्षिण लाईन खूप अशी चांगली लाईन आहे, पूर्ण तारा पाठीमागे जातात. आणि समोर आहे का ते पाहू आणखी एखादी लाईन. एक लाईन आहे पण ती खूप झाडाच्या खूप दूर अंतरावर आहे, म्हणून ती लाईन, ह्या दोन लाईन आपण इथं फिक्स केलेली आहे. आणि ह्या दोन लाईनचा क्रॉस ही उत्तर दक्षिण आणि ही एक आहे पूर्व पश्चिम, असा इथे क्रॉस घेण्यात आला. आणि नंतर त्याच्या मधामध्ये आणखी एखादी लाईन आहे का बा ते चेक करू.
हं.
चेक केल्यानंतर आणखी एक लाईन आहे, तिसरी लाईन, ते सेंटरमधून जात आहे. आणि चौथी लाईन आहे का ते पाहू. चौथी लाईन सुद्धा आहे. म्हणजे ह्या ज्या लाईनी इथं जे <clears throat> cross झाला आहे चार लाईनचा,
हं.
हा विहिरीचा पॉईंट नाही आहे, विहिरीचा पॉईंट नाही आहे, त्याच्यामुळे हा एक एकदम बढिया असा बोटचा पॉईंट आहे. आणि इथे जवळजवळ 5 इंच पाणी माझ्या हिशोबानं इथे लागण्याची शक्यता आहे.
हं.
5 जे मी सांगितलं 5 इंच पाणी, असं झाड, अशा पद्धतीने झाड पाहिजे, पण ते असं कोणतंही झाड असलं तर जमत नाही.
हां. हं, हं, हं.
तिथं का साठा कमी राहते, जे खुरटं झाड राहते, जे ज्याची पालवी अशी नवीन नसते, असं झाड शोधायचं नाही.
हां.
जे चांगलं झाड असते ते त्याच झाडाखाली तो झरा असते. तर अशा प्रकारे या आपाटे झाडाखाली पाणी कसं शोधायचं ते मी तुम्हाला प्रॅक्टिकली सांगितलेलं आहे. आणि ह्या लाईन पूर्ण लोडेड आहे ते पण दाखवतो. लाईनवर तारा फिरतात, याचा अर्थ हे लोडेड लाईन आहे, पूर्णपणे भरलेले आहे. ही लाईन पूर्व पश्चिम लाईन सुद्धा भरलेली आहे, ही तारा फिरतात. आणि एक मधातली जी लाईन आहे ती पण लोडेड आहे.
ही भरलेली आहे आणि ही लाईन ही सुद्धा पूर्णपणे भरलेली आहे. अशा प्रकारे हा बोरचा पॉईंट इथे फिक्स झालेला आहे. तर <clears throat> कधी करणार आहे?
आता मे महिन्यात करतो.
मे महिन्यात कधी बी केलं तरी चालते. आता हा पॉईंट इथून जाणार नाही.
हां. बरं.
उन्हाळ्यात 24 म्हणजे उन्हाळ्यात पण हे असणार नाही बोर, कारण की जिथं चांगला पाण्याचा साठा असतो, 12 महिने जिथं पाणी असते तिथंच हे झाड चांगल्या पद्धतीने सुस्थितीत राहत असते.
बरोबर.
याचा अर्थ असा आहे की तुम्ही हे कधी बी करा तर पाणी तुम्हाला मिळणार.
हां.
आज उद्या जरी केलं, आज जरी केलं तरी इथं पाणी हमखास आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी तुम्ही दाबा, कारण की नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.